कुरळप येथे आश्रमशाळेतील मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपीस एकाच गुन्ह्यामध्ये 4 जन्मठेपेची शिक्षा. कुरळप पोलीस ठाणे अंतर्गत दाखल फिर्यादीनुसार दिनांक 25/9/2018 रोजी 2 वाजेच्या सुमारास 3 वर्षापासून वेळोवेळी अरविंद आबा पवार राहणे मांगले, तालुका शिराळा याने तो सन 1996 पासून चालवित असलेले मीनाई आश्रमशाळा कुरळप येथे निवासी आश्रमशाळेतील वसतिगृहात शिकणाऱ्या पीडित मुली यांना वसतिगृहातील स्वयंपाकीण मनीषा शशिकांत कांबळे हिच्याशी संगनमत करून शाळेच्या इमारतीत बोलावून अरविंद पवार हे मुलीवर अत्याचार करीत असत, म्हणून त्यांच्यावर 376(2)(n), 376(3), 376C, 3/7 पर त्र 506 34 सह बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 6(10 प्रमाणे फिर्याद दाखल केली होती. सदर आश्रमशाळेतील मुलींवरच्या होणाऱ्या अत्याचाराबाबत सर्व मुलींनी मिळून महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी सुभाष चव्हाण यांना दिनांक 25/9/2018 रोजी पत्र लिहून आश्रमशाळेतील संस्थापक अरविंद पवार व तेथे कामाला असणारी मनीषा कांबळे या अत्याचार करीत आहे व त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा असे पत्र लिहिले होते. सदर पत्राच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे व इतर पोलीस स्टाफ यांनी आश्रमशाळेमध्ये दिनांक 26/9/2018 रोजी प्रत्यक्ष जाऊन आश्रमशाळेतील मुलींकडे चौकशी करून मिळालेल्या वरील पत्रानुसार अत्याचार होत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाल्याने सरकारच्या वतीने महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांनी दिनांक 27/9/2018 रोजी फिर्याद दाखल केली होती. यामधील काही पीडित मुली या अनुसूचित जाती व जमातीमधील असल्यामुळे सदरचे कामी ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला व याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे यांनी केला व यामध्ये सुमारे 350 इतक्या पानांचे दोषारोपपत्र दाखल केले. सदर कामी चार्जशीट दाखल झाल्यानंतर आरोपी अरविंद पवार व मनीषा कांबळे याच्या विरुद्ध भांदवी कलम 376 व बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 6, 4, 10 प्रमाणे दोषारोप ठेवले गेले. सदरचे काम सुरुवातीला जिल्हा न्यायाधीश क 1 शेखर मुनघाटे यांच्या पुढे सुरू झाले. यानंतर सदरचे काम जिल्हा न्यायाधीश सतीश चंदगडे यांच्या पुढे चालले व त्यानंतर त्यांची बदली झाल्यानंतर अंतिमरित्या जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 अनिरुद्ध गांधी यांच्या पुढे चालले व या कामी आरोपी विरुद्ध ठेवले गेलेले दोषारोप सरकार पक्षाने साबित केला असा निष्कर्ष आला. सदर कामी सरकार पक्षाने त्यांची बाजू सिद्ध करण्यासाठी एकूण 20 साक्षीदारांची साक्ष घेतली. त्यापैकी एकूण 6 पीडित मुलींच्यावरती भांदवी कलम 376 प्रमाणे गुन्हा झालेला होता व उर्वरित पीडित मुलींचा विनयभंगाचा दाखल होता.
सरकार पक्षातर्फे एकूण 4 मुलींचा जबाब घेऊन 376 प्रमाणे गुन्हा झाल्याचे सरकार पक्षाने सिद्ध केलं. या सिद्ध झालेल्या प्रत्येक मुलीवर झालेल्या अत्याचारासाठी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झाली. म्हणजेच एकाच कामामध्ये 4 जन्मठेप झाली. सरकार पक्षास या कामी वैद्यकीय अधिकारी नितीन चिवटे यांची साथ देखील महत्त्वाची झाली. सदर खटल्याचे कामी पैरवी अधिकारी चंद्रकांत शितोळे, पोलीस कॉन्स्टेबल शंतनू गवळीकर व इतर स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचप्रमाणे सर्व पीडित मुलींनी पल्लवी चव्हाण महिला पोलीस उपनिरीक्षक यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना केलेली मदतीची याचना त्यांच्या साक्षीतून त्यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला. सदर महिला अधिकारी पल्लवी चव्हाण यांनी सदरचे प्रकरण योग्यरित्या हाताळून आश्रमशाळेतील यापूर्वी होत असलेला अत्याचार व या केसमधील मुलींवर झालेल्या अत्याचाराला वाचा फोडून पुढील मुलींवर होणारा अत्याचार वाचवला. त्यांना या कामामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी किशोर काळे यांनी केलेले सहकार्य व प्रकरण सांभाळण्याच्या पद्धतीने अत्याचार सिद्ध होण्यास मदत झाली. सदर कामातील तपास किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी व शर्मिष्ठा वालावलकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केला. या प्रकरण गुन्ह्यामध्ये आरोपीला 4 वेळा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
हे वर्ष शिवराज्याभिषेकाचं 350वं वर्ष म्हणून आपण साजरा करतो आहोत. शिवाजी महाराज हे आपले सर्वांचे दैवत आणि ते न्यायी राजा म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी सर्वात मोठी शिक्षा आणि पहिली शिक्षा वयाचे 9 वर्ष असताना महिलावरतील अत्याचारासंदर्भात एक हात आणि एक पाय कापला जावा अशा पद्धतीची कठोर शिक्षा 9व्या वर्षी फक्त दिली होती. त्याला अनुसरून आजचा न्याय हा अतिशय महत्त्वाचा ठरला. मेहरबान कोर्टाने त्यांच्या करकमलातून अतिशय सुंदर न्याय दिलेला आहे. या आरोपींना 4 वेळेला जन्मठेप, दोन्ही आरोपींना, सह आरोपी आणि मूळ आरोपी या दोघांनाही शिक्षा देण्यात आलेली आहे. अतिशय स्वागतार्ह अशी ही शिक्षा.
4 7 4
दिनांक 27/9/18 रोजी 2018 रोजी कुरळप पोलीस स्टेशनमध्ये अरविंद आबा पवार व मनीषा कांबळे यांनी त्यांच्या आश्रमशाळेतील 9 मुलीवरती अत्याचार केला अशी केस दाखल होती.
3 फिर्याद साबित झालेल्या प्रत्येक
यामध्ये एकूण साक्षीदार तपासल्यापैकी सर्व साक्षीदार सरकार पक्षाला मदत करणारे ठरले.
मुलींवर प्रत्येक मुलीवर झालेल्या अत्याचारासाठी
त्यातल्या ज्या विक्टीम होत्या, ज्या पीडित मुली होत्या, त्यांचीही साक्ष मेहरबान कोर्टात महत्त्वाची ठरली आणि या मुलींच्या साक्षी आणि सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा एका निनावी पत्राद्वारे कार्यरत राहून या केसला आज मेहरबान कोर्टात 4 मुलींच्या अगेन्स्ट ह्यांची शिक्षा अन्याय झाल्याचं शाबित झाल्यामुळे 4 जन्मठेप अशी शिक्षा दोन्ही आरोपींना पहिल्यांदाच या कोर्टात झालेली आहे.
आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झाली. म्हणजेच आरोपीला एकाच कामामध्ये 4 जन्मठेप झाली.
या गुन्ह्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं आणि अतिशय दुर्बल घटकातल्या ह्या मुली असल्यामुळं एनकेन प्रकारे केसला दुबळे करण्याचे प्रयत्नसुद्धा झाले, परंतु सर्व प्रयत्न मेहरबान कोर्टात अयशस्वी ठरले आणि दोन्ही आरोपींना 4 वेळेला जन्मठेप अशा पद्धतीची शिक्षा झाली.
सरका पक्षाने या सरका पक्ष या.